नमस्कार मित्रांनो, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की देशमुख कुटुंबाने खूप काही गमावलंय आतापर्यंत, पण त्यांच्या एकजुटीने ते नेहमीच उभे राहिले. थोडक्यात म्हणायला गेलं तर जसं त्यांनी प्लॅन केलेलं होतं, जसं त्यांनी ठरवलेलं होतं, तसं काहीच न होता सगळंच बिथरलेलं होतं. हे आपण मालिकेच्या सुरुवातीपासूनच बघितलं. म्हणजे खरं तर मालिकेची सुरुवातच तिथून झाली की त्यांनी ठरवलेल्याप्रमाणे गोष्टी घडल्या नाही. ज्यांचं एकमेकांवर प्रेम होतं त्यांची ताटातूट झाली. ज्यांचं अरेंज मॅरेज का असेना लग्न होणार होतं आणि त्यांचा माइंडसेट होऊन गेला होता की आपल्याला आपला पार्टनर म्हणून, आपला जोडीदार म्हणून समोरच्याला बघायचंय, त्यांची सुद्धा स्वप्नांची राख रांगोळी होऊन गेली. म्हणजे पार्टनर्सच बदलून गेले. आणि यामध्ये खरं तर देशमुख कुटुंबांनी गमावलं ते एकमेकांवरचं असलेलं प्रेम, एकमेकांवरचा विश्वास, एकमेकांबद्दलचा जिव्हाळा, माया. ठीक आहे, खूप मोठा हार्टब्रेक होता हा खरं म्हणायला गेलं तर, कारण ती संकटच तशी आलेली होती. आणि दुर्दैवाने जर म्हणायला गेलं तर ती संकटं आपल्याच माणसांमुळे आलेली होती. खरं तर हे सगळीकडेच घडतं, पण मालिकांमध्ये याचं प्रमाण आपल्याला जास्त बघायला मिळतं. आणि कुठेतरी ह्या गोष्टी आपल्याला खूप काही शिकवून जातात. कोणाला कल्पना होती की विक्रमची सख्खी बहीण वसुंधरा विक्रमच्याच मुलांच्या आयुष्याची राख रांगोळी करेल. वसुंधरा जिला विक्रम मोठी बहीण असल्यामुळे कायम आईचा दर्जा देत आलेला होता. जीवा, पार्थ दोघंही जे एकेकाळी लहान असताना वसुंधराच्या अंगाखांद्यावर वाढत म्हणजे अंगाखांद्यावर खेळत वाढलेले होते, त्याच मुलांच्या आयुष्याशी वसुंधराने खेळ केला. ते पण कशासाठी, तर आपल्या स्वार्थापोटी, म्हणजे आपल्या मुलीच्या आनंदासाठी. खरं तर मला असं वाटतं की रम्याचं एकतर्फी प्रेम होतं पार्थवर. सो पार्थचं तिच्यावर नव्हतं. पार्थ तिला एक मैत्रीण म्हणून बघत होता आणि पार्थ तिचा आदर करत होता. सो या सगळ्या गोष्टी जर माझ्यासारख्यांना कळू शकतात किंवा नॉर्मली कोणालाही कळू शकतात, तर वसुंधरा तर एक आई होती. तिला हे कळल्यावर तिने वेळीच रम्याला सांगायला हवं होतं की तू जर एखाद्याच्या मागे लागतेय तर तू त्याच्यावर ओझं होतीयस, तो तुला तू डिझर्व करते तेवढा मान देतोय, तो तुला मैत्रिणी पलीकडे जर नाही बघू शकत आहे तर तू जास्त विचार करणं चुकीचं आहे. खरं म्हणायला गेलं तर एखाद्यावर आपल्या भावना लादणं सुद्धा तेवढंच चुकीचं आहे. ओके, सो कारण प्रेम प्रेम असतं, ते असं बळकावून थोडी घेता येतं. जर ते बळकावून घ्या घेता येतंय तर मग ती दडपशाही झाली, ती हुकुमशाही झाली. ते प्रेमच नाही की जे असं बळकावून आपल्याला घेता येईल. प्रेम तर होऊन जातं. प्रेमामध्ये दोघं जणांचा सहवास असतो, दोघं जणांचा तेवढाच इक्वल कॉन्ट्रीब्युशन असतं आणि दोघांचा इक्वली सहभाग पण तेवढाच असतो. असं म्हणतात की मे बी निम्म निम्म नाही, कमी जास्तच आहे, पण एकमेकांच्या मना मनाने ते एकमेकांवर होत असतं, झालेलं असतं. आणि तसंच कुठेतरी हिचं नंदिनीचं आणि पार्थचं होतं. म्हणजे त्यांनी अरेंज मॅरेज का असे ना, डोक्यात त्यांचा माइंडसेट होता की आपण एकमेकांना पुढे आपल्याला आयुष्य घालवायचंय. रम्याने तेव्हा सुद्धा खूप कट रचले. आणि खरं तर रम्याची आई म्हणून वसुंधराचं हे कर्तव्य होतं की तिने रम्याला या सगळ्या गोष्टी समजावायला हव्या होत्या, ज्या मी आता मगाशी बोलले. पण वसुंधराने आपल्या मुलीच्या स्वार्थापोटी, म्हणजे आपल्या मुलीसाठी, म्हणजे स्वतःच्या स्वार्थापोटी किती आयुष्यांशी आयुष्यांचा खेळ करून टाकला. म्हणजे चार आयुष्यांशी ती खेळली आणि साध्य काय झालं? काहीच नाही. म्हणजे यातून कॉन्क्ल्युजन पण काहीच नाही निघालं. थोडक्यात पार्थचं काव्यासोबत का असेना किंवा नंदिनीचं जीवासोबत का असेना लग्न झालं आणि ते मूव्ह ऑन सुद्धा झाले, याने साध्य काहीच झालं नाही. स्टील ते हार मानत नाहीये. रम्या तरी सुद्धा पार्थसाठी एवढी डेस्परेट आहे की ती काव्यासोबतचा संसार त्याचा मोडायला निघाली. आता तर पार्थचं लग्न झालेलं होतं ना, मग तिला मध्ये कुदायची काय गरज होती? म्हणजे आनंदाने तिने आता let go करून टाकणं गरजेचं आहे. त्यानंतरून तिने स्वतःचं आयुष्य, स्वतःचा संसार थाटणं गरजेचं आहे, कारण त्याचं लग्न झालंय आता, थोड्या दिवसांनी त्याचा पाळणा आलेल. मग कुठेतरी आपल्या भावना एखाद्यावर लादणं हे चुकीचं आहे, नाही का? याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि वसुंधराचं जेव्हा हे सगळं सत्य नंदिनीला कळलं तेव्हा नंदिनीला खूप वाईट वाटलं. नंदिनीला खूप मोठा धक्का बसला. कदाचित तिला भरपूर रहस्य उलगडली, भरपूर कारणं, म्हणजे भरपूर तिच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली तिला की डे वन पासून जसं आपण देशमुखांच्या घरात आलेलो आहे तेव्हापासून वसू आत्या आपल्याशी असं का वागत होत्या. म्हणजे रम्याचं प्रेम आहे पार्थवर, मग ते एवढं मॅडनेस असावं का त्यामध्ये, एवढं एकतर आता एकतर्फी आहे हे तिला माहीत होतं. सो त्यामध्ये एवढं म्हणजे तिने पागल नव्हतं व्हायचं की एवढं तुम्ही लगेच चार आयुष्यांशी खेळून जाल. बरं तसं करून पण तर रम्यासोबत पार्थचं लग्न झालं नाही. <laughs> तर नंदिनीला किडनॅप केलं गेलं होतं. नंदिनीला किडनॅप करण्यासाठी दीपकला हाती धरण्यात आलेलं होतं आणि या सगळ्यामध्ये वसुंधराचा हात होता. हे सगळं समोर आणण्यासाठी नंदिनीने खूप प्रयत्न केले, कारण आता विश्वा विषय असा होता की विश्वासाचा प्रश्न होता. विक्रमचा आपल्या बहिणीवर डोळे झाकून विश्वास. जेव्हा नंदिनीने हे सगळं सांगितलं की वसू आत्यांचाच हा खेळ आहे, तेव्हा विक्रमने वसूसाठी स्टँड घेतलेला होता, वसुंधरासाठी स्टँड घेतो. म्हटलं की माझी बहीण असं का करेल, तोच पुरावा आणून दे मला. तेव्हा नंदिनीने पुरावा सुद्धा आणलेला असतो दीपकशी बोलून. दीपकला जेलमधून तिने आणलेलं असतं आणि ऐन वेळेवर दीपकने पलटी खाल्लेली असते, म्हणजे सगळ्यांसमोर नंदिनी तोंडावर पडते. पण नंदिनीचे प्रयत्न सगळ्यांना कळत असतात. तेव्हा ते चौघही म्हणजे जीवा, काव्या, पार्थ, नंदिनी, ते चौघही आता पेटून उठलेले असतात की नाही, या बाईचा चेहरा आता समोर आणायचाच आहे, काहीतरी गडबड नक्की आहे. आणि सुदैवाने आता सत्य कधी लपत नसतं, कटू असतं पण कसं काय असे ना इकडून तिकडून ते समोर येऊनच जातं. सो आता जेव्हा लास्ट टाइम हे सगळं वसुंधराचं सत्य जेव्हा त्या घरातल्या छोट्या पिऊला कळलेलं असतं तेव्हा पिऊला एकदा धमकावण्याचा प्रयत्न केलेला असतो वसुंधराने, आणि पिऊच्या हातात जो फोन असतो त्यामध्ये वसुंधराचा आवाज रेकॉर्ड झालेला असतो. आणि मिथून तो आता जो आवाज आहे, तो व्हिडिओ आहे, तो सगळ्यांना दाखवतो, सगळ्यांसमोर ते सत्य आणतो. म्हणजे वसुंधराचा खरा चेहरा काय आहे हे तिच्या भावाला सुद्धा कळतं, विक्रमला सुद्धा कळतं. आता विक्रमचा खूप मोठा हार्टब्रेक असतो. विक्रम खूप असं त्याचा जीवाचं काय माहिती काय होत असतं ते त्यालाच माहीत बिचारायला, कारण ज्या बहिणीला आपण आईचा दर्जा देतोय तीच बाई आपल्या मुलांच्या आयुष्याशी खेळते. म्हणजे गेले कित्येक म्हणजे झाले तरी त्यांच्या लग्नाला दोन तीन महिने होण्यात आले, जे एवढ्या दिवसांपासून आपले चौघाचे चौघं पोरं डिस्टर्ब आहेत.
त्यांचा मेंटल पीस पूर्ण खराब झालेला आहे, त्यांच्या आयुष्यात समाधान नाही आहे, आनंद नाही आहे, सगळं काही असं त्यांच्यापासून हिरावून घेतलं गेलेलं आहे. आणि फक्त त्यांना सांगितलंय की तुम्हाला या या व्यक्तीसोबत संसार करायचा आहे आणि तो तुम्हाला करायचाच आहे, तो मग तू काहीही कर. त्यांच्याकडे डिवोर्सचं ऑप्शन आहे, बट त्यांनी ते थोडी घेता येते. असं आता विक्रमला थोडी माहिती आहे डिवोर्स घेणार आहे, ते सहा महिन्याच्या नोटीस पिरियडवर एकमेकांसोबत राहत आहेत, तर विक्रमच्या डोक्यात तर हेच चालणार आहे ना. सो विक्रमला खूप वाईट वाटतं. तेव्हा आता पुढे असं होतं की वसुंधराला पोलिसांमध्ये देण्याचा निर्णय चाललेला असतो आणि पोलिसांना म्हणजे आता तिला वसुंधराला देतात देतातही. आता म्हणजे पुढील भागांमध्ये आपल्याला हे बघायला मिळणार आहे की तिला पोलिसांच्या हवाले करतीलही. पोलिसांच्या हवाले करताना वसुंधरा घरातून जायला तयारच नसते. म्हणजे डोळ्यासमोर प्रूफ जरी दिला तरी वसुंधरा तिची चूकच कबूल करायला तयार नसते. म्हणजे ऑलरेडी आता ह्या बाईने एवढ्या चुका केलेल्या आहेत, निदान तू चूक तर मान्य कर. कारण गुन्हा करणं ठीक आहे, आता काय गुन्हा केलेला मागे हटू शकत नाही किंवा तो नाहीसा होऊ शकत नाही, पण जर गुन्हेगार आपली चूक मान्य करतोय ना तर ती सुद्धा खूप मोठी गोष्ट असते. माझे बाबा म्हणतात की चूक केली ठीक आहे, ती बदलू नाही शकणार आहे, पण चूक केल्यानंतरून ती मान्य करण्यासाठी पण खूप मोठं धाडस लागतं. ती बया मान्य सुद्धा करत नाहीये आणि पोलिसांच्या हवाले जेव्हा तिला केलं जातंय <laughs> तेव्हा सुद्धा ती काही जात नाहीये. म्हणजे जेव्हा तिचं हे सत्य सगळ्यांसमोर येतं तेव्हा काव्याचा तिच्यावर विशेष संताप होतो. एवढा संताप होतो की अक्षरशः ती तिचं अगदी असं काय करू आणि काय नाही होत असतं काव्याला. तिला असं वाटतं की मी जीव घेऊन टाकेल या बाईचा, कारण ऑब्व्हियसली बिचारीचं जीवावर किती प्रेम असतं. हे नंदिनी आणि पार्थ म्हणायला गेलं तर आता आता दोन महिन्यांची ओळख त्यांची, अरेंज मॅरेज आणि आणि ते मॅच्युअर आहेत, सो त्यांनी तो विचार केला आणि ते इझिली मूव्ह ऑन सुद्धा झाले. पण जीवा आणि काव्या त्यांचं एक वर्षांचं नातं होतं, एक वर्षांपासून ते सोबत होते. किती आठवणी असतील त्यांच्या, हां त्यांच्या त्या फार्म हाऊसच्या आठवणी, म्हणजे फार्म हाऊसला गेल्या की त्यांना त्या बीटीज होत असतील. ओके, सो कसे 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 बसे जेमतेम ते मूव्ह ऑन झाले आणि त्यात हे सत्य कळावं. म्हणजे काव्याच्या जागी मी जर असते तर मी नसता वयाचा विचार केला कदाचित, हां कदाचित मी खूप बोलले असते, खूप चिडले असते जीवाच्या आकांताने. कारण काव्या आणि जीवा यांची सगळ्यात मोठी, सगळ्यात जास्त अवहेलना कोणाची झाली असेल तर जीवा आणि काव्या या दोघांची झालेली होती त्यावेळेस. नंदिनी आणि पार्थला वाईट वाटलं स्टार्टिंगला, बट ते मॅच्युअर आहेत तेवढे की ते मूव्ह ऑन होऊन गेले. आता हे दोघं मॅच्युअर असून पण फायदा नाही ना, कारण एक वर्षापासून ते सोबत होते, कसं काय विसरणार आहे. इथे आपल्याला चालता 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 जर कोणी मदत केली किंवा दोन भले शब्द बोलणारा एखादी भला माणूस भेटला तर आपण त्याला कायम लक्षात ठेवतो. आपल्याला त्या जागेवर पुन्हा गेलं तर आठवतं की नाही नाही मला इथे इथे कोणीतरी भेटलं होतं, ते बिचारे इतके चांगले होते की त्यांनी मला मदत केली होती. हे तर वर्षभरापासून सोबत होते. त्यांचं नातं असं होतं की त्यांनी एकमेकांना स्वीकारून घेतलेलं होतं की नाही पुढे जाऊन आपलं आयुष्य सोबत असणार आहे, आपला संसार असणार आहे पुढे जाऊन. म्हणजे त्यांनी सगळे असे रंग भरून टाकलेले होते आणि स्वप्न बघत असताना जेव्हा ते हवेत होते त्यांना अचानक त्यांचा पाय ओढून खाली आणलं जातंय, जमिनीवर आदळलं जातंय. सो हे सगळं होतं. आणि या सगळ्यामध्ये आता काय होतं, वसुंधरा जेव्हा परत येते, आता वसुंधराच्या नावावर देशमुख देशमुखांचं घर असतं. ओके, सो कोर्टाबाहेर जेव्हा वसुंधरा आता येते, तिला जेल झालेली असते, त्यानंतर ती सुटते. कोर्टाबाहेर जेव्हा वसुंधरा येते तेव्हा चेहऱ्यावर गर्व आणि डोळ्यात सुडाची ज्वाला असते तिच्या.
वसुंधरा अगदी दात आणि ओठ खाऊन म्हणत असते की माझं सत्य उघड केलं म्हणून देशमुखांनी मला जेलमध्ये पाठवलं. आता त्यांना दाखवते की खरी वसुंधरा कोण आहे ते. त्यांच्या छाताडावर घर काढून येईल मी आता, बघच रम्या तू. असं आता रम्याला ते सांगत असते. रम्या म्हणजे रम्या म्हणते की एक्झॅक्ट काय करणार आहेस आई तू? तेव्हा वसुंधरा म्हणते की अगं यांनी माझं सत्य समोर आणून मला जलील केलं, अख्ख्या घरासमोर एवढं अपमानित केलं ना, मी मी यांच्या डोक्यावरचं छप्परच काढून घेणार आहे आता. एकीकडे देशमुखांच्या कुटुंबामध्ये आनंद असतो की म्हणजे घरात नंदिनी, जीवा, काव्या, पार्थ, विक्रम, मानिनी बसलेले असतात, शांत वातावरण असतं, हसरं वातावरण असतं, मंजू असते, त्यानंतरून मिथून असतो. काव्या म्हणते की शेवटी आपण सगळ्यांनी मिळून वसू आत्यांचं खोटं उघड केलं. तेव्हा नंदिनी म्हणते अगं ते सगळं ठीक होतं पण तू किती चिडलीस त्यांच्यावर. पण मी असं ऐकलं की आज त्या बाहेर पण येणार होत्या म्हणे, त्यांना जामीन मिळणार होता. तेव्हा पार्थ आता काव्याकडे बघून हसतो आणि म्हणतो आता आपल्या आयुष्यात फक्त आनंदच राहणार आहे आणि आनंदच राहावा, ते काहीही असू दे, जामीन मिळू दे किंवा काही असू दे. मला तरी वाटतं की वसू आत्याला आता खूप मोठा धडा मिळाला असेल, ती त्यातून काहीतरी शिकेल आणि स्वतःमध्ये कदाचित बदल करण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा नंदिनी आता मंद स्मित देऊन म्हणते की हो, पण आपण सावध राहायला विसरायला नको, सावध राहायला विसरू नका. वसुंधरा वसू आत्या वसुंधरा आत्या सहज हार मानणाऱ्यांपैकी नाहीये. कारण ज्या पद्धतीने सुरुवातीला त्यांनी माझ्यासमोर गुन्हा कबूल केला आणि मला म्हटलं होतं की तुला काय वाटेल ते करायचं ते करून घे, तुझा या घरामध्ये कोणीच विश्वास करणार नाही, तुझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, म्हणजे नक्कीच त्यांनी काहीतरी बॅकअप ठेवलेला होता. त्यांनी तेव्हा हार मानली नाही. त्यांच्यासमोर आपण पुरावे मांडले तरी त्या मान्य करत नव्हत्या. अशी बाई सहज हार मानेल का? हे सावध राहायला हवंय आपल्याला. मला खूप काळजी वाटते आता, असं नको व्हायला की ते आपल्याच जीवावर उठतील. तेव्हा आता विक्रम म्हणतो की तू काळजी करू नकोस नंदिनी, तू खूप जास्त विचार करतेस. तेव्हा मानिनी म्हणते अहो तिचं काळजी करणं स्वाभाविक आहे, ऑलरेडी तिच्या जीवाशी खेळ झालेला आहे एकदा, आपण विषाची परीक्षा नाही बघू शकत. त्यावर आता जीवा सगळ्यांना म्हणतो की तुम्ही काळजी कशाला करताय, मी आहे मी आहे पार्थ दादा आहे, कायदा आहे आपल्या बाजूने, तुम्ही का काळजी करताय, उगाच तुम्ही जास्त विचार करू नका, ओके, जे होईल ते बघू आपण, जोवर आम्ही आहोत तोवर या घरावर कुठलंच संकट आता येणार नाहीये. तितक्यात आता बँकेची नोटीस येते, दार ठोठवल्याचा आवाज येतो. बाहेर बँकेचे अधिकारी आणि पोलीस आलेले असतात, त्यांच्या हातामध्ये सिलिंग नोटीस असते. आता ते अधिकारी येतात आणि म्हणजे तेव्हा विक्रम जातो, दरवाजा उघडतो, काव्या दरवाजा उघडते आणि नंतरून काव्या विक्रम काका म्हणून आवाज देते आणि तेव्हा विक्रम जातो दरवाजाजवळ. आणि तिथले अधिकारी जे आलेले असतात ते म्हणतात देशमुख साहेब बँकेचं पेमेंट बाकी राहिलंय तुमचं, त्या कोर्टाच्या आदेशानुसार हे घर जप्त करण्यात येणार आहे, म्हणजे रीतसर तसंच करायला लागणार आहे. तेव्हा आता विक्रम म्हणतो तुम्ही असं कसं बोलू शकतात, असे कोणतं पेमेंट बाकी आहे, मी सगळ्या गोष्टी अप टू डेट ठेवत ठेवत असतो, मग तुम्ही असं कसं बोलताय. तेव्हा आता ते जे डॉक्युमेंट्स आलेले असतात ते विक्रम तपासतो की नोटीस काय आहे नेमकी. विक्रम ते तपासतो. त्यानंतरून आता पार्थ, जीवा तो हे दोघंही ते नोटीस तपासतात. त्यानंतरून मानिनी म्हणते हे नवीन आता काय उठलंय. तेव्हा आता सगळेजण खूप थबकलेले असतात, खूप थक्क असतात. विक्रमच्या आवाजात खूप संताप असतो, आवाजात खूप संताप असतो आणि तो बोलतो काय बोलताय तुम्ही, आम्ही तर कर्जाची पूर्ण रक्कम भरलेली आहे, काहीच बाकी ठेवलेलं नाहीये, मग असं कसा निर्णय झाला हा. तेव्हा ते अधि अधिकारी सांगतात तिथले की कागदपत्र वेगळं सांगताय, आमच्याकडे तसे आदेश आहे आणि आम्हाला तसं करावं लागणार आहे, तेव्हा प्लीज आम्हाला कोऑपरेट करा, कारण तुम्ही लाख बोललात ते सगळं ठीक आहे हो, पण आमचे कागदपत्र सांगतात आम्हाला त्यानुसार वागावं लागेल आणि आमच्याही वरचे आदेश आहेत हे आम्हाला ते फॉलो करायलाच लागेल. सगळ्यांच्या डोळ्यात आता अश्रू येतात, मानिनीला तर चक्करच येतात. म्हणजे सगळे खूप शॉक झालेले असतात की असं कसं झालं, एका या छोट्याशा नोटीसमुळे आपण आता बेघर होणार आहोत. सगळ्यांना खूप मोठं टेन्शन येतं. घरावर बँकेचा सील ठोकला जातो आणि म्हणजे सगळ्यांना खूप मोठा हादरा बसलेला आहे, खूप सगळे थक्क झालेले आहेत. आणि आता जेव्हा देशमुख कुटुंब बेघर होतं, इन्क्लुडिंग मिथुन, मंजू, पियू तिची बहीण, तर वसुंधरा दुरून हे सगळं बघत असते. वसुंधरा कारमधून उतरून हे सगळं दृश्य बघत असते आणि थंडपणे हसत म्हणते की आता समजलं असेल यांना की माझ्याशी पंगा घेतल्याची शिक्षा काय असते ते. घर नाही आणि संपत्ती नाही आणि मी मात्र सिंहासनावरच. थोडक्यात म्हणायला गेलं तर ऑफिसचे पण सगळे कांड करून ठेवलेले असतात या वसुंधराने रम्याला मिळून, आणि तिथे पण काहीतरी झोल असतात. सो आता देशमुख कुटुंब रस्त्यावर उभं असतं. म्हणजे बघा ना, एवढ्या वैभवात एवढ्या आनंदात राहणारे लोक अचानक वसुंधराने अख्खा खेळ पलटून टाकला त्यांचा. खूप भावनिक क्षण आता तिथे आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि तिथे नंदिनी, काव्या, पार्थ, जीवा सगळे एकमेकांना आधार देत आहे. सगळे मेन म्हणजे विक्रम आणि मानिनीला सांभाळताय, मिथुन आणि मंजूला सांभाळताय, छोट्याशा पियूला सांभाळताय. जीवा म्हणतो हे सगळं ज्या कोणी केलं असेल ना त्याला मी सोडणार नाहीये. तेव्हा पार्थ म्हणतो ऑब्व्हियसली हे कोण करणार आहे, हे करणारं दुसरं तिसरं कोणी नसून वसू आत्याच असणार आहे, कारण आपलं घर वसू आत्याच्याही नावावर आहे, आपला बिझनेसमध्ये वसू आत्याची इन्व्हॉल्वमेंट आहे. आता तर घर गेलंय, मला तर आपल्या बिझनेसचं पण टेन्शन येतंय, ऑफिसचं पण टेन्शन येतंय, कुठलंच सोडणार नाही आता वसू आत्या आपल्याला असं वाटतंय मला. तेव्हा नंदिनी म्हणते की मी तर आधीच बोलले होते, वसू आत्या जामिनावर सुटल्या आहे हे कळताच मला वाटत होतं की काहीतरी संकट नक्कीच ओढवणार आहे आपल्यावर, कारण त्या गप्पा बसणाऱ्यांमधल्या नाही आहेत. तेव्हा काव्य आता म्हणजे काव्याच्या डोळ्यात खूप अश्रू येत असतात. ती म्हणते की ते काही नाही, आपल्याकडे घर नसलं तरी आपल्या मनात प्रेम आहे, तेच आपलं खरं सामर्थ्य आहे. नंदिनी पण आता अगदी ठाम स्वरात म्हणते की आपलं घर हलव हरवलंय पण आपली ताकद नाही, आपण सारे एकत्र आहोत आणि प्रत्येक खोट्याचा बदला आता आपल्याला घ्यायचा आहे. ते काही नाही, आतापर्यंत त्यांच्या वयाचा आपण मान राखत होतो पण नाही, आता कायद्यासकट आपल्यालाच त्यांना धडा शिकवावा लागणार आहे, आपल्यालाही आता हातपाय हलवावे लागणार आहे. तेव्हा आता मानिनी म्हणते की अगं पण आता आपण जायचं कुठे? तेव्हा नंदिनी म्हणते की ते काही नाही, आपल्याला आता मोहिते सदनला जायचंय, तिथेच आपल्याला सध्याचा आधार मिळेल.
आणि यामध्ये लाजण्यासारखं काही नाही आहे, तुम्ही निसंकोचपणे येऊ शकता. तेव्हा मानिनी आणि विक्रम दोघंही तिथे जायला नकार देत असतात. ते दोघंही म्हणतात की अगं तुझ्या आईबाबांना उगाच कशाला त्रास. तेव्हा काव्यासुद्धा म्हणते की यात त्रास कसला आहे, ते काही नाही, आपण आता जाणार आहोत, ते पण तर आपलंच घर आहे. दुसरीकडे आता पार्थ मूळ मूठ असं आवळत म्हणतो की असा संताप असतो त्याचा, असं मूठ आवळली जाते त्याची वसुंधरा त्याला समोर दिसते तेव्हा. तेव्हा तो आता तिच्या समोर जातो आणि म्हणतो, वसू आत्या तुला काय वाटतंय, देशमुख हरले आहेत, आता तर खरी लढाई सुरू झाली आहे. तू खूप मोठ्या गैरसमजमध्ये आहे वसू आत्या, तुला वास्तविकता दाखवावी लागेल एकदा. तू जे करते ते खूप चुकीचं आहे आणि तुला याचा पश्चाताप एक ना एक दिवस नक्की होणार आहे. तुला स्वतःच्या चुकांची जाणीव होईल किंवा झाली असं मला वाटत होतं, पण नाही, तू चुकलीस वसू आत्या इथे. आणि आता ठीक आहे, आता आम्ही पण गप्प बसणार नाही, आम्ही पण आता विसरून जाऊ की तू पण आमच्यापेक्षा मोठी आहेस, तू पण वडीलधारी आहेस, आम्ही आता नवीन सुरुवात करू असं म्हणत आता पार्थ तिथून निघून येतो. देशमुख कुटुंब एक नवीन सुरुवात करू बघतं, म्हणजे एका छोट्याशा चाळीत ते राहायला जातात. लाख सांगण्यावरही म्हणजे खूप मोठ्या मोठ्या विनवण्या करते नंदिनी आणि काव्या की चला मोहिते सदनला, चला चला चला, पण सगळे नकार देतात. तेव्हा आता मानिनी म्हणते की खरं तर तुम्ही दोघं जा, इथलं आम्ही बघून घेऊ. एका छोट्या चाळीत ते राहायला जातात. साधं घर पण मन मात्र एकजुटीचं असतं. सो चाळीतलं वातावरण त्या दोघींना मानवणार नाही, काव्या आणि नंदिनीला, म्हणून मानिनी असं त्यांना बोलत असते आणि त्यांना म्हणते की तुम्ही जा तुमच्या घरी, आता माहेरी जाऊन राहा, कारण तुम्हाला इथली सवय नाहीये. तेव्हा आता काव्या आणि नंदिनी दोघंही समजूतदारपणा धरत, सामंजस्यपणा धरत मोठ्या आदराने एक प्रश्न विचारतात मानिनीला की आई तुम्हाला तरी सवय आहे का इथली, मग तुम्ही पण तर मॅनेज करणारच आहात ना, मग आम्ही माहेरी का जायचं, जिथे देशमुख आहे तिथे आम्ही आहोत, कारण आमचं हक्काचं घर हे, ते तर माहेर आहे. माहेर तर फक्त आठ दिवसांचं असतं माहेरपणासाठी, पण आमचं हे घर आहे आणि आम्ही हा असा पळपुटेपणा करू असं कसं वाटलं तुम्हाला? आम्ही तुमच्या कम्फर्टसाठी म्हणत होतो की आपण मोहिते सदनला जाऊ, अदरवाईज आम्ही नाही, आम्ही तुम्ही जिथे राहाल तिथे राहायला तयार आहोत. जीवा म्हणतो की मोठ्या वाड्यात राहायचो आपण, आता इथे ठीक आहे, काही हरकत नाही, आपण आहोत एकत्र. नंदिनी आता जीवाला सांत्वन देत म्हणते की हो जीवा, हा संघर्षच आपल्याला आणखीन मजबूत करणार आहे, आपल्याला हिंमत हरवून चालणार नाही आता, आपण इथून आपले प्रयत्न सुरू ठेवायचे. आता सगळे हातात हात घालतात आणि एकजूट होतात. काव्या आणि नंदिनी यांचा समजूतदारपणा बघत विक्रम आणि मानिनीला खूप मोठा दिलासा मिळतो. शिवाय मिथुन आणि मंजू म्हणतात की खरंच मानलं तुम्हाला, म्हणजे असं कोण असतं, एवढा मोठेपणा कोणाच्या अंगात असतो, किती गुणी आहेत मुली, ठरवायला गेलं तर त्या त्यांचा कम्फर्ट बघू शकतात, पण नाही, त्या आलेल्या परिस्थितीला सामोरं जात आहे. आता ही लोकं पुढचा डाव आखतायत हातात हात घालून. नंदिनी, काव्या, पार्थ, जीवा. स्वतः नंदिनी म्हणते की वसू आत्यांनी कागदपत्र बनावट केलेली असतील, कारण बाबा बोलले आहेत त्यांनी सगळे पेमेंट्स क्लिअर केलेले आहेत, सो नक्कीच ते कागदपत्र बनावट असतील किंवा असंही असू शकतं की ते माणसं पण नकली असतील, काय वाटतं? तेव्हा पार्थ म्हणतो की नाही, ती जी नोटीस होती ती ऑथराइज्ड आहे, काहीतरी अफरातफर पैशांची झालेली असू शकते असं मला वाटतं. तेव्हा नंदिनी म्हणते जे काही असेल पण आपल्याला वसू आत्यांचं खरं रूप समाजासमोर आणायला हवंय. तेव्हा काव्या म्हणते आणि तेव्हाच आपल्याला आपलं घर पण परत मिळू शकणार आहे.
मला तरी वाटतं की खरंच ती जी नोटीस होती ती ऑथराइज होती, लीगल नोटीस होती. सो तिच्यात बनावट असूच शकत नाही नंदिनी ताई, काहीतरी पैशांमध्ये अफरातफर झाली आहे, पार्थ बरोबर बोलताय. तेव्हा जीवा अगदी जिद्दीने म्हणतो की ते काही असू देत, ही वेळ आपली परीक्षा आहे असं समजा, आपण हरायचं नाही. जे काही आहे आपण उद्यापासून आपल्या प्रयत्न चालू करू, आपल्या प्रयत्नांना लागू, प्रयत्नांची पराकाष्ठा करून टाकू, पण आपल्याला हार मानायची नाहीये. वसू आत्ताला धडा शिकवायचा आहे. बघूयात आता एक दिवस असाही येईल की ती आपल्याकडे परत येईल, तिला तिच्या केलेल्या कृतीचा पश्चाताप नक्की होईल. आता ते सगळे हातात हात घेऊन निर्णय घेत असतात. तो सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू असतं, सगळ्यांच्या डोळ्यात निर्धार असतो. म्हणजे किती कठीण परिस्थिती आली आहे, म्हणजे बंगल्यात राहणारे ते, राजमहालात राहणारे ते अचानक चाळीत येऊन त्यांना राहावं लागतंय. म्हणायला गेलं तर ते मोहिते सदन इथे जाऊ शकतात काव्या आणि नंदिनीच्या माहेरी, कारण तिथे कम्फर्ट आहे, राहणारे किती लोक आहे तिथे. पण नाही, कष्ट आणि संघर्ष, माय गॉड, इथून खरंच खूप प्रेरणा मिळाली मला. सो देशमुख कुटुंबाने आपलं घर गमावलं, पण मनातलं बळ नाही. आता सुरू होणार आहे खरी लढाई वसुंधरेच्या खोट्या साम्राज्याविरुद्ध. पुढच्या भागात देशमुख कुटुंब वसुंधरेला कसं नमवतं ते पाहणं खूपच रोमहर्षक ठरणार आहे. त्यामुळे पुढचा भाग मिस करू नका. आणि पुढचा भाग मिस न होण्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल, चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. त्या लाल बटनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला आपले डेली अपडेट्स मिळत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओपैकी सगळ्यात जास्त कुठला भाग तुम्हाला आवडला ते कमेंट्समध्ये मेन्शन करत चला, म्हणजे मला पण कळू देत. आणि मी जर काही प्रश्न विचारलेले असतील या मागच्या आता पूर्ण व्हिडिओमध्ये, सो त्या प्रश्नांची उत्तरं द्या. या सगळ्याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये आवर्जून सांगा, कारण तुमची मतं पण मॅटर करतात. आणि आणखीन एक गोष्ट, आणखीन एक विनंती आहे माझी प्रेक्षकांना, तुम्हाला जर माझी रिव्ह्यू सांगण्याची पद्धत खरंच पटत असेल, आवडत असेल, थोडी जरी मनाला स्पर्शत असेल ना, तर एक छोटासा लाईक आणि तुमचं व्हिडिओबद्दलचं मत कमेंट्समध्ये सांगत चला. मला आणखीन प्रेरणा मिळते, आणखीन काहीतरी वेगळं करावं असं वाटतं. सो प्लीज तेवढं बघा. आता वेळ झाली आहे थांबण्याची, मी आता इथेच माझ्या वाणीला पूर्णविराम देते आणि इथेच थांबते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.